हॅलो फ्रेंड्स, वर्षाच्या सुरुवातीला आपण वेट लॉस करायचं ठरवलं होतं आणि अजूनही ते टार्गेट अचीव्ह झालं नसेल किंवा सतत व्यायाम करून, डाएट करून तुम्ही थकला असेल आणि तरीही वजन कमी होत नाही, तर माझ्याकडे तुमच्यासाठी आहे एक सोल्युशन. या एक महिन्यात जरी तुम्ही ते केलं तर नक्कीच तुमचं पोटावरची चरबी आणि वजन कमी होईल. तर त्यासाठी सिम्पल ड्रिंक आपण बनवणार आहोत, ते म्हणजे ॲपल सायडर व्हिनेगर. तर ॲपल सायडर व्हिनेगर हे तुम्हाला मेडिकल स्टोअरमध्ये मिळतं, वेगवेगळ्या कंपनीचं आहे. बेस्ट ऑर्गॅनिक कंपनी बघून तुम्ही ते चूज करा. यात ॲसिटिक ॲसिड हे मेन कंपाऊंड असतं, जे की तुमचं मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह करण्यासाठी मदत करतं. त्याचबरोबर हिवाळ्यामध्ये सतत सतत भूक लागते, तर ते तुमचे हंगर क्रेविंग्स आहेत ते देखील कंट्रोल होण्यासाठी ॲपल सायडर व्हिनेगर खूप जास्त मदत करतं. अर्थात ॲसिटिक ॲसिड असल्यामुळे यामुळे उष्णता आणि पित्त वाढू शकतं. ज्यांना पित्त वाढण्याची तक्रार आहे त्यांनी उपाशी पोटी हे घेऊ नये. तर आता मी हे सिम्पल डिटॉक्स ड्रिंक कसं बनवायचं ते सांगते. साधारण मी इथे 5 ml Apple cider vinegar घेतला आहे आणि अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. जस्ट तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि हे असं 5-5 ml divide करून तुम्ही जेवणाआधी जस्ट देखील घेऊ शकता. त्याचबरोबर यामध्ये तुम्ही लिंबू रस टाकू शकता, दालचिनी पावडर टाकू शकता, ज्यामुळे जास्त इफेक्ट मिळतील त्याचे आणि लवकरात लवकर तुम्हाला वजन कमी करण्यासाठी मदत करेल. तर अशा प्रकारे 2 वेळा डिवाइड करून किंवा सकाळी उठल्यानंतर उपाशीपोटी देखील तुम्ही हे ड्रिंक घेऊ शकता. सुरुवातीला अगदी कमी प्रमाणात घ्या, 5-5 ml, आणि काही त्रास नसेल तर मग 10 ml पर्यंत तुम्ही वाढवू शकता. त्याचबरोबर दिवसभर शक्य नसेल तर रात्री झोपताना म्हणजे जेवण